मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे राज्यस्तरीय अभियानाचा आज शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते शुभारंभ. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आजपासून सुरुवात होत असून आजच्या या कार्यक्रमास तहसीलदार आबा महाजन, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, सरपंच आशाताई कोटमे, शरद लहारे, रावसाहेब कोटमे, सर्व ग्रामस्थ सदस्य या ठिकाणी आज तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. ग्रामीण भागाच्या विकासाला चालना मिळाले मिळावी, ग्रामपातळीवरची कामे ही समृद्ध व स्वयंपूर्ण व्हावी व ग्रामविकास व महसूल विभाग अंतर्गत शेतरस्ते असतील, पांधन रस्ते असतील, या सुशासनयुक्त पंचायत गाव पातळीवरील संस्था, बचत गटांचे सक्षमीकरण, श्रमदानाच्या माध्यमातून लोकसभा उभी करणे, गावात स्वच्छता, पाण्याचे स्रोत वाढवणे, मनरेगाच्या माध्यमातून हाताला कामे देऊन गाव पातळीवर कामे करणे, ग्रामपंचायत सक्षम प्रभावी करणे या हेतूने नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे नेते एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीने हे अभियान दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये पूर्ण करावयाचे आहे. शेतातील रस्ते, नवीन ग्रामीण मार्ग ही आपण प्रस्तावित करू शकता. आज तुम्ही सगळ्यांनी बोलावले याबद्दल मी उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि संबंध महाराष्ट्रातच म्हणावे लागेल अशा कोटमगावच्या देवीचे सर्व सन्माननीय ट्रस्ट व ग्रामस्थांनी मला बोलवले, माझा सत्कार केला याबद्दल सर्वांचे आभार.
ही यात्रा काय कोटमगावपुरती मर्यादित राहिली नाही, तर उत्तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात पूर्ण कोटमगावचं नाव प्रसिद्ध झालं आहे. ज्या भाविकांना कोणत्या गोष्टीची अडचण येणार नाही, सर्व सुविधा इथं उपलब्ध करण्यासाठी येवला नगरपालिकेचे सी ओ यांनाही मी आत्ताच फोनवर सूचना दिलेल्या आहे. तहसीलदार साहेबांना सांगितलं, बी डी ओ साहेबांना सांगितलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध करून देऊ. येणाऱ्या काळामध्ये काही भाविकांना अडचण येणार नाही. मी आई जगदंबाला विनंती करतो, हा येवला तालुका सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा करो, आदिमाया शक्ती अशी सर्वांना सदिच्छा देऊ.